इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant Junior College of Science आणि sindhudurg अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET आणि स्टेट बोर्ड. प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली इत्यादी ठिकाणचे तज्ज्ञ शिक्षक व अनुभवी प्राध्यापक. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 9158788345.
देवगड तालुक्यातील किंजवडे येथील साकव धोकादायक झाला असून स्थानिक ग्रामस्थांना या साकवावरून प्रवास करताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. स्थानिक ग्रामस्थ गेले काही वर्षे या साकवाची डागडुजी करत होते, मात्र सध्या हा साकव जीर्ण झाल्यानं यावरून प्रवास करणं धोक्याचं ठरत आहे. शालेय विद्यार्थी आणि शेतकऱ्यांना या समस्येला सामोरे जावे लागत आहे. या संदर्भात प्रशासनासोबत पाठपुरावा करून देखील यश न आल्यानं ग्रामस्थांसमवेत 15 ऑगस्ट रोजी युवक काँग्रेस जिल्हा अध्यक्ष किरण टेंबूलकर लाक्षणिक उपोषण छेडणार आहेत.
किंजवडे, खालचीवाडी, बायतवाडी, कदमवाडीत जोडणारा अन्नपूर्णा नदीवरील साकव गेली 10 वर्ष हा नादुरुस्त अवस्थेत आहे आणि असताना तेथील ग्रामस्थ मंडळी वारंवार ग्रामपंचायत असेल विविध स्तरावर मागणी करत आहे आणि हे करत असताना सुद्धा त्या मागण्याकडे कोणीही लक्ष देत नाही आहेत. कारण आजची परिस्थिती पलीकडे येण्या जाण्यासाठी तो महत्त्वाचा मार्ग आहे. कारण त्या ठिकाणी आता सध्या परिस्थिती बघितली तर कॉलेजची मुलं आहेत, त्यांना ते धोकादायक पूल असल्यामुळे त्या पुलावरती ये जा करत नाहीत. ते कमीत कमी 3 किलोमीटर अंतरावर बस पकडण्यासाठी येत आहेत. ते जर तो ब्रिज जर खराब झाला असता किंवा तो याच्या अगोदर दुरुस्त झाला असता तर त्यांना अर्धा किलोमीटर किंवा 400-500 मीटरवरच बस स्टॉपला येण्याचं अंतर होतं. ते कुठेतरी त्या मुलांना 2-3 किलोमीटर साधारण चालत जावं लागतं. आणि हे सगळं असताना तिथल्या ग्रामस्थांच्या एकंदरीत मागणीवरून ही ग्रामस्थांचंच म्हणतात की आपण उपोषणाला बसूया आणि त्यांना कुठेतरी समर्थन देण्यासाठी त्या ठिकाणी मी गेलो आणि त्यांना सांगितलं, ठीक आहे, आपण जर एवढं करून जर आपल्याला न्याय मिळत नसेल तर आपल्याला शेवटी लोकशाही मार्गाने दिलेला आपला अधिकार आहे आणि त्या अधिकारात आम्ही 15 ऑगस्ट रोजी आम्ही पंचायत समिती देवगडासमोर उपोषणाला बसणार आहोत.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इन्स्टा.